आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र महिला हुंड्यासाठी छळ पतीसह सासरच्या सात सा सा जणांवर गुन्हा दाखल हुंड्यासाठी विवाहितेचा शारीरिक व मानसिक छळ केल्याप्रकरणी कागल पोलीस ठाण्यात पतीसह सासरच्या हो, सात सा जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे पीडित महिला व्यवसायानं डॉक्टर असून त्यांना नवीन हॉस्पिटल आणि चारचाकी गाडीसाठी सासरच्या मंडळींकडून वारंवार त्रास दिला जात असल्याचं समोर आलं आहे मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी डॉक्टर स्वालेहा मुस्तफा नवाब वयवर्ष सत्तावीस राहणार कागल यांनी दिलेल्या तक्रारीनुसार त्यांचे पती मुस्तफा नवाब सासरे रियाज नवाब आणि सासू तरणूम नवाब यांच्यासह चुलत सासू सासरे व दिरानं त्यांच्याकडे पैशांची मागणी लावून धरली होती नवीन हॉस्पिटल बांधण्यासाठी आणि चारचाकी वाहन खरेदी करण्यासाठी माहेरून पैसे घेऊन ये अन्यथा तलाक देऊ अशी धमकी देत त्यांना वारंवार शिवीगाळ व मानसिक त्रास दिला जात होता या गंभीर प्रकरणातील फिर्यादीत धक्कादायक बाब म्हणजे लहानदीर मुर्तजा नवाब यानं पीडित डॉक्टर महिलेशी गैरवर्तन करून लज्जास्पद कृत्य केल्याचा आरोपही करण्यात आला आहे सासरच्या छळाला कंटाळून अखर डॉक्टर स्वालेहा यांनी कागल पोलीस ठाण्यात धाव घेऊन कायदेशीर तक्रार दाखल केली या प्रकरणी कागल पोलिसांनी सात जणांविरोधात गुन्हा नोंदवलाय घटनेचं गांभीर्य लक्षात घेता पोलीस निरीक्षक गंगाधर घावटे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक चव्हाण या प्रकरणाचा सखोल तपास करत आहेत लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा